राज्यातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे येणार. होय शेतकरी मित्रांनो, नेमके पैसे कशाचे येणार, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या विभागातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो म्हणून नक्की लाईक करा. सुरुवात करतोय, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. राज्यात नुकसानीपोटी तीनशे सदोतीस कोटींची मदत. फेब्रुवारी ते मे अखेर गारपिटीमुळे तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार हेक्टरवर नुकसान. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे राज्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या नुकसानीपोटी तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयाचे नुकसान मदत निधीस मदत व पुनर्वसन विभागाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे येणार आहे. आता मित्रांनो, विचार जर केला तर राज्यातील अनेक जिल्ह्यात फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले होते. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता दिली आहे. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री यांचे वक्तव्य. सविस्तर बघू आपण आता. मित्रांनो, फेब्रुवारी ते मे या काळात नुकसानीमुळे तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन बाधित शेतकऱ्यांच्या एक लाख सत्याऐंशी हजार त्रेपन्न पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान झाले होते. या कालावधीत गारपिटीमुळे छत्रपती संभाजीनगर विभागातील सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांच्या चौतीस हजार पाचशे बेचाळीस पॉईंट सव्वीस हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख वीस हजार रुपये, पुणे विभागातील एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या पंचेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपये, तर नाशिक विभागातील एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या म्हणजे एकशे एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या पंचेचाळीस हजार नऊशे पस्तीस पॉईंट सोळा हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख आठ हजार रुपये, तर कोकण विभागातील तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांच्या चार हजार चारशे त्र्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी नऊ कोटी अडतीस लाख चोवीस हजार रुपये, तर अमरावती विभागातील चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या छत्तीस हजार एकशे एकोणनव्वद पॉईंट शहाऐंशी हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी सहासष्ट कोटी एकोणावीस लाख अकरा हजार रुपये, नागपूर नागपूर विभागातील पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या वीस हजार सातशे त्र्याऐंशी पॉईंट सोळा हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये मदत वितरित करण्यात येणार आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट वितरित होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसाठी. इतकंच, धन्यवाद.